तर आता पणन मंत्र्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसारच बोलायचं झालं तर राज्यात एकूण उत्पादनाच्या केवळ 14.60% आणि एकूण खरेदी उद्दिष्टाच्या 51.67%च खरेदी ही सरकारनं हमीभावानं केली आहे. तसंच एकूण नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांपैकी 48.25% इतक्या शेतकऱ्यांकडून सोयाबीनची खरेदी हमीभावानं करण्यात आली आहे. म्हणजेच खरेदीच्या अंतिम मुदतीला केवळ 3 दिवस शिल्लक असताना नोंदणी केलेल्या 51.75% शेतकऱ्यांना सोयाबीन खरेदीपासून वंचित राहावं लागलंय. त्यामुळं पणन मंत्री सर्वाधिक खरेदी असं लेबल लावत असले राज्याला तरीही अल्प प्रमाणात शेतकऱ्यांना सोयाबीन खरेदीचा फायदा घेता आलेला आहे. त्यामुळं आता शेतकरी भावांतर योजनेची सोयाबीन पिकासाठी मागणी करतायत, ज्या भावांतर योजनेची घोषणा महायुती सरकारनं त्यांच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यात आधीच केलेली आहे. त्यामुळं महायुतीनं सोयाबीन